डांगी गाई Akole तालुक्याच्या पशुसंवर्धनाची शान. Akole तालुक्यातील डांगी गाई ही अतिशय तगडी आणि प्रतिकूल हवामानातही चांगले काम करणारी देशी प्रजाती आहे. राजूर आणि डांगण परिसरातील डोंगराळ आणि अतिपावसाच्या भागात डांगी गाई सहज तग धरते. ती तीव्र उतारावर चालू शकते आणि मोठ्या पावसाचा सामना करू शकते. म्हणूनच डांगी गाईला डोंगराळ भागाची राणी म्हटले जाते. तथापि सध्या डांगी गायींची संख्या झपाट्यानं घटत आहे. मुख्य कारण म्हणजे त्यांच्या पालन खर्चाचा बोजा आणि महागाई. डांगी गायींच्या देखभालीसाठी लागणाऱ्या खर्चाची पूर्तता करणे अनेक शेतकऱ्यांना परवडत नाही. शेलविरे येथील श्री रघुनाथ लोखंडे हे या संकटाला अपवाद ठरले आहेत. मागील तीस वर्षांपासून त्यांनी पन्नास ते पंचावन्न डांगी गायींचे संवर्धन व जतन केले आहे. गाई आणि वासरांची काळजी ते आपल्या मुलांप्रमाणे घेतात. त्यांचा हा प्रयत्न डांगी गायींच्या संवर्धनासाठी प्रेरणादायक आहे. डांगी गायींच्या संवर्धनात अडचणी आहेत. वाढते औषधोपचार खर्च, कमी उत्पादन आणि सरकारी पाठबळाचा अभाव यामुळे पशुपालकांना अडचणींचा सामना करावा लागतो. तरीही देशी प्रजातींच्या संवर्धनासाठी लोखंडे यांचे योगदान महत्त्वाचे आहे. जर शासनाने डांगी गायींचे पालन करणाऱ्या गोपालकांना योग्य अनुदान व तांत्रिक मदत दिली, तर या परंपरागत प्रजातींचे संरक्षण आणि संवर्धन अधिक प्रभावीपणे होईल. डांगी गाई केवळ Akole तालुक्याचीच नव्हे, तर संपूर्ण देशाची पशुधन वारसा आहे, ज्याचे जतन आवश्यक आहे.
नमस्कार, मी रघुनाथ तुकाराम लोखंडे, शेलविरे, पोस्ट पोस्ट देवगाव, तालुका Akole, जिल्हा अहमदनगर. मी हे डांगी गायांचा पालन पोषण क- क- करतो. स सर्व कलरच्या स सर्व स स- सर्व म्हणजे सर्व सर्व कलरच्या गाई आहेत माझ्याकडं. लहान मोठं प पन्ना पन्नास पंचावन्न जनावर आहेत माझ्याकडं.
महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Akole nine न्यूजला सबस्क्राईब करा.